नमस्कार. विसर्जन सोहळा चालू आहे, गणपती विसर्जन सोहळा. त्या विसर्जन सोहळ्यामध्ये बऱ्यापैकी सर्वच म्हणजे सर्वच मंडळ बऱ्यापैकी चांगले आणले होते, म्हणजे देखाव वगैरे आणले होते. पण विशेष करून आमची माधुरी हत्ती ह्या सर्वच ब देखावापेक्षा माधुरी हत्ती म्हणजे भावनेशी आपण ज्या खेळून ते जे काही निर्णय झाला त्या निर्णयाचा सर्वांना अतोनात दुःख झालं. तसंच ते विशेष आकर्षण ह्या मिरवणुकीचेसुद्धा माधुरी हत्ती ठरलेलं आहे. पण इतर ह्याच्यात नाही काय बाबा, एकापेक्षा एक जल्लोष असा होता. तुम्हाला आता दिसणारच आहे, जल्लोषसुद्धा होता. आणि गाणी म्हणा, लोकांच्या जे भावभक्त भक्ती करणारे भक्त लोकांच्यामध्ये उत्साह होता, सगळं होतं. पण त्यातल्या त्यात बऱ्यापैकी सर्वच गणेशोत्सव मंडळ बऱ्यापैकी आपल्या आपल्या परीनं चांगले आहेत. आणि त्यातल्या त्यात आपलं माधुरी हत्तीचं तेवढं सर्वच लोकांना आकर्षण व जनतेच्या मनात हृदयात राहायसारखं म्हणजे वाटलं, म्हणजे माधुरी हत्ती त्यांची मिरवणूक. शेवटी कसं आहे, ज्या हत्तीची मिरवणूक, जे काय हत्ती ज्या ज्याप्रमाणे कार्य करत होते त्याप्रमाणे जी हृदयात बसली होती सर्व लोकांच्या, सर्व भाऊभक्तांच्या, जैन समाजाच्या नव्हे तर सगळेच. पोलीस बंदोबस्तही चांगला होता. पोलिसांचे कौतुक करायला पाहिजे, का तर डी जेवर त्यांनी फारच असं नियंत्रण मिळवलेलं होतं. म्हणजे विशेष सांगायचं म्हणजे ज्या माधुरी हत्तीमुळे पूर्ण महाराष्ट्र नव्हे, दक्षिण भारत, अगदी दिल्लीपर्यंत माधुरी हत्तीचं कौतुक जे गायलं होतं, त्या नांदणीकरांचं त्या मठातून जे काढून नेलं, म्हणजे मठ एक आता ओ सोनं सोनं झाले त्या ठिकाणचं. आणि या भावनेशी खेळून म हृदयाशी म्हणजे जी काय ती वंतारामध्ये गेली हत्ती, त्यामुळे सर्वच जनता सर्वच जनता दुःखी झाली. पण हे मुख्य कारणसुद्धा तेच ठरलं गेलं. आणि आजही त्या हत्तीच्या म्हणजे पुतळाचे पाहून अहो चांगली व्यक्ती ज्यावेळी चांगल्या व्यक्तीचा म्हणजे गाजलेली व्यक्ती ज्यावेळी असते जिवंत त्यावेळी पुतळा नसतो. पण ह्या माधुरी हत्तीचा पुतळा सर्वत्र आता मिरवणुकीमध्ये म्हणजे जोरात असा म्हणजे पुढे आलेला आहे, जेणेकरून अजूनही प्रेम माधुरी हत्तीविषयी आमचं काही कमी झालं नाही आणि ते कमी पण होणार नाही असं सांगण्याचा प्रयत्न सर्वांचा आहे. पण कितपत हा प्रयत्नाला यश मिळेल आणि काय काय कारणे सुचतील काय असं वाटत आहे, पण लांबणीवर ते त्याचा निर्णय पडत चाललेला आहे. तेवढंच मग आम्हाला दुःख वाटतं. इतरत्र सर्वत्र गणेश जे उत्सव जे मंडळ आहेत त्यांचा बऱ्यापैकी सादरीकरण जबरदस्त होतं आणि डी जेवरसुद्धा पोलिसांनी नियंत्रण मिळवल्यामुळे कानात असा कर्कश असा आवाज नव्हता, त्यामुळे शांतपणे सर्वत्र पार पडत चाललेला सोहळा चाललेला होता. पण कुठं ना कुठं ते राहून जातं, काळजाला असं डिवचून जातं की बाबा ह्या आमच्या माधुरी हत्तीविषयी जे निर्णय झाला ते कुठं ना कुठं तरी काळजाला घर करून जात आहे. तरी पण इतर समाजा समाजापेक्षा जैन समाज जसा पुढाकार आहे त्यात सर्व समाज ह्या माधुरी हत्तीसाठी पुढाकार घेतलेला आहे. म्हणजे ह्या माधुरी हत्तीने सर्व समाजासाठी कार्य चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअरही करत चला. का तर आपल्या जीवाभावाची माधुरी हत्ती आहे ती परत येण्यासाठी सर्वांनीच प्रयत्न केलेले आहेत आणि करणार पण आहेत, आम्ही पण आहोत त्यामध्ये. धन्यवाद.